दे.
या या तुम्हाला दाखवते माझी ओवी काय करतेय. आणि आज ओवीसाठी मी खास पदार्थ बनवणार आहे.
एक ताट.
आणि ओवी, सोनू काय करतोय तू?
लिंबू पाणी बनवते, पण ना आपण साखर नाही खायची तर मी गुळाचे बनवणार.
अरे बापरे,
गुळाचं लिंबू पाणी बनवतोय. काय काय टाकलंस आता?
पहिले ना मी पाणी घेतलं, मम्मानी मला दोघे नाही ना ते दोन दोन एक थोडा जास्त भरला मी चुकून, म्हणून हा वाला थोडासाच भरला. मग दोन कप भरून मी याच्यात टाकलं पाणी.
हा
मग अर्धा लिंबू टाकतो ना एका ह्याच्यात, तर मी एक लिंबू टाकला म्हणजे दोघांना.
हा Very good. आणि आणि ओके बस.
आणि मीठ टाकलं, एवढं मीठ
हा, आणि काय टाकलं बाळा?
दाखवते किती मीठ टाकलं,
हा, किती मीठ टाकलं दाखव दाखव बरं.
तेवढं टाकलं मीठ मी.
Okay, very good. आता काय टाकतेस त्याच्यामध्ये?
आता गूळ टाकते मी,
ओके, बारीक करून घेतलंस का गुळ पहिला?
याच्याने बारीक केलं,
ह्याच्याने बारीक केला. ओके ओके. आता त्याच्यानंतर काय टाकणार आहेस गुळानंतर?
मिक्स करेल मी, मिक्स
त्याच्यानंतर थोडीशी जिरा पावडर, हा ती पण टाक थोडीशी.
जिरा पावडर.
आता मिक्स कर छान मस्त. किती छान आहे बघा माझं बाळ. तुम्ही पण ओवी काय प्यायला पाहिजे सांग, कोणतं लिंबू पाणी प्यायचं सांग बरं सगळ्यांना.
साखरेचे नाही गुळाचं.
आणि आई काय कापताय?
पेरू कापला ग.
पेरू
मम्मा आज मला काहीतरी वेगळं बनवा, स्पेशल पिझ्झा सारखं.
स्पेशल पाहिजे, पिझ्झा सारखं.
अगं बाई रंजिता, नाही माझा व्हायचा आहे.
झालं तू? हा
हे घे पेरू खाऊन बघ, एवढा मोठा पेरू आहे, एक किलो.
मस्त आहे मोठं आणि आतमध्ये छान पिंक कलरचा आहे.
बघ ना मंजू, धर. अच्छा, तिथे पण आधार तो ग.
आज खास ओवीसाठी एक स्पेशल रेसिपी आहे. मे बी अशी तुम्ही नसेल बनवली, कारण की हे आमचं फ्युजन आम्ही आमचं तयार केलं आहे, माझी माझी रेसिपी. तर बघूया आता हे कशी होते तयार ही बघूया. पहिल्यांदाच बनवणार आहे मी पण. कुठून कुठून काय काय शिकून येते काय माहिती. आस्ता फाला उस्ता फुला.
नाही असतं फाल असतं फुल, एक ग्लास खाल्ली दुसरा फुल.
ओ हो हो, क्या बात आहे.
आत्या बोलली मला.
हा काय भारी शिकवते का आत्ता तुला.
हा
इथे इथे बघून बोलतो, रॅप करून दाखव हा सगळ्यांना.
चल हत तू हत तू हत बाजू हत मत कर वत वत आ.
नीट नीट. मगाशी मला एकदम जोरात चल हट बाजू हट तू हट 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 काय करत दाखवते काय माहिती.
चल हत तू हत तू हत बाजू हत मत कर वत वत आ.
आहा आहा,
टेस्ट करून बघ.
तू कर ना.
मी केलं
मग कशी झाली?
एकदा चेक कर.
हम्म, छान आहे. जाड सालीचा असा लिंबू असला ना का चांगला रसच नाही निघत त्याच्यामध्ये, है ना बाबू?
हात धुते. हा असतं फाल असतं फुल.
हम्म.
हम्म.
हा ते आजीला ऐकून दाखव काय बोलत होती मगाशी.
बाबू पाय.
चल हत तू हत तू हत बाजू हत मत कर वत वत आ.
ओवी एक नंबर झाले, hundred out of one ten. हे बघा, पण ते टेस्टी आहे ना सोनू.
हम्म
मग Happy birthday to you.
Happy birthday to happy birthday to you.
बार
बार दिन ये आए,
बार बार दिल ये गाए.
तुमको हजारों साल ये मेरी है
Happy birthday to you Pratha.
Happy birthday to you.
Pratha.
Happy birthday to you. Happy birthday to you.
आणि प्रथा झाली आहे चौदा महिन्याची, चौदा.
अशी अशी बघते गांगर.
आज आहे बारा ऑगस्ट आणि प्रथा झाली आहे चौदा महिन्यांची कम्प्लीट.
चला.
कसं बोलतात अशोक सर, कसं बोलतात? कम्प्लीट, कम्प्लीट झाला.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Pratha.
Happy birthday to you.
हातात.
काय वाटतंय माहिती नाही.
थोडंसं द्या.
टाळा.
हातात त्याच्यात.
थोडंसं घे. वाईट वाला, वाईट वाला थोडंसं.
बाबू थोडस खा, थोडस.
थोडंसं.
जास्त नाही, ते असं आकर्षक सगळं.
हे घे राजा, हे घे.
लई हुशार आहे ते.
हे कसं बरं लागते?
अरे!
हे.
वा वा.
बाबा माझ्या.
हे.
खायला तर दीदीची शर्टाला
जा हात धुवून ये, ओवी, हात धुवून ये जा.
प्रतीक.
Happy
Birthday to you.
आणि आता प्रतीकच्या रील साठी शूटिंग चालू आहे.
To you.
हे महत्वाचं आहे का प्रतीक?
Birthday dear Pratha. Chapuli Mauli, happy birthday to you. Happy birthday.
हे बघ कसं
जोर से बोलो हैप्पी बर्थडे, सारे बोलो happy birthday, happy birthday, happy birthday.
बस हो गया.
ओवी, ओवी इथे, ओवी इथे.
अरे ही माझ्यावर उचलून
ए बाबा बोलतात फक्त इथे बस.
तू का आली?
सगळे येऊन बसले तर मी कशाला?
हा, ये- ये माझ्या- माझ्याकडे.
तू पळत आली.
हा, बस.
प्रथा, बाबा बोल ना प्लीज, बाबा बोल. नाहीच बोलणार.
मम्मा बोल प्रथम मम्मा.
बाबा कोणा बाबा कोणाचे?
दादा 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 दादा.
आणि आज एक आहे गुड न्यूज. काय घडलंय खास असं आज सांग.
माझी ना अबॅकस कॉम्पिटिशन होती तर त्या
आणि कधी होती माहिती? जेव्हा आपल्या घरी सेलिब्रिटी आले होते ना, त्या दिवशी चाचू तुला घेऊन गेला होता कॉम्पिटिशन, बरोबर?
चाचू आणि नवलेश मामा.
हा.
तर गेस करा, मी पहिली आली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी की ट्रॉफी नाही मिळाली?
अं, पाचवी.
चाचू, any guesses?
Forty forty.
Any guesses?
पहिली.
Any guesses?
पहिली.
आणि आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आम्ही त्याला फसवतोय.
दुसरी
दुसरी आली. आणि का दुसरी आली माहिती आहे? कारण
आणखी ना माझ्या फक्त मी ना आजारी होते ना त्याच्या आधी, म्हणून माझी थोडी कमी प्रॅक्टिस आहे.
हा, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये, ओवीला ताप येत होता, प्रॅक्टिस कमी झाली आणि दोन तीन मार्क फक्त कमी मिळाले. टीचर बोलल्या.
नाही, मॅम बोललेले की दोन तीन क्वेश्चन फक्त रॉंग आलेले, पण नाहीतर मिळाली असती चॅम्पियन.
हम्म. किती मोठी ट्रॉफी!
यो प्रथा कुठे गेली? प्रथाच्या साईडची.
एवढी एवढी मोठी ट्रॉफी होती चॅम्पियनशिपची.
प्रथा
मम्मा.
अरे यार, तू तर थोडक्यासाठी मिस केली एवढी मोठी ट्रॉफी.
पण
ताप आला होता ग तिला.
मिळाला ना, एक तरी मिळाली ना.
फर्स्ट रनर अप आली ओवी.
बस नाही तरी मिळाली नाही.
कॉंग्रॅच्युलेशन सोनू.
Good, very good, congratulation ग माझं बाळ.
तिला पण गं.
हो माझं बाळ कसं.
पण ओवी, ट्रॉफी कोण घेणार?
मेहनत प्रथाने केली, अभ्यास प्रथम केला, कॉम्पिटिशन प्रथा दिली, तर ट्रॉफी ऑफकोर्स प्रथाच घेणार.
अगं बाई.
प्रथा, तुला ट्रॉफी मिळाली, ट्रॉफी मिळाली, ट्रॉफी मिळाली, ट्रॉफी मिळाली, ट्रॉफी मिळाली.
पडेल पडेल.
तिला पण टेस्ट पाहिजे.
बाबूला म- काय करते? अगदी करते,
काय करते काय?
टक्की टक्की करते.
काय करते तू?
अगदी करते, अगदी.
अगं ती.
हा.
काय करते? What happen to you?
तू पण बोल ना इंग्लिश मध्ये, तू पण बोल.
काय झालं तुला बाबू?
कोको.
कुकू कुकू झालं.
दीदीला हाक मार, बोल दीदी.
मम्मी.
मम्मी.
ए, चल.
ए ए, ओवी थांब एक मिनिट हा, ते मी काहीतरी विचारतो. प्रथा, अगं माझी आई कुठे गेली? माझी आई आहे का?
ना दीदीची मम्मा.
मम्मा कुठे गेली? मम्मा
मोठी मम्मा, मोठी मम्मा.
दीदीची मम्मा.
आहे का?
ठीक आहे.
हा.
दीदी कुठे गेली?
हा.
दीदी कुठे गेली? दीदी कुठे गेली? दीदी कुठे गेली?
दीदी कुठे किती कुठे दीदी दीदी कुठे गेली? कुची कुची टाकतो तू. दीदी कुठे गेली आपल्या? दीदी कुठे दीदी कुची कुची.
दीदीचे बाबा कुठे आहेत? आबा, आबा कुठे आहेत? हो ना, ते बघ. आबा कुठे आहेत?
आबा कुठे? आबा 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 बाबा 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 कुठे?
आबा कुठे आहेत? हे बघ आबा, हे बघ.
दीदी कुठे गेली?
हा, प्रथा कुठे गेली? ऐ, धड पडलं नाही.
कल्याणी कुठे गेली? कल्याणी
कल्याणी कुठे आहे? ना प्रतीक, प्रतीक का काय?
आहे का?
मी एक बर्थडे कार्ड बनवलाय, माहिती नाही कोणासाठी बनवलंय.
तो बाय बघ. ए नमकर.
मी एक बर्थडे कार्ड बनवलंय,
ए इकडे बघ. ए
दाखव कसा.
ये ये
काय माहित कोणासाठी बनवलंय.
नमकर नमकर
हम्म.
फक्त हॅपी बर्थडे
नमकर.
ये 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 कुकू कर.
फ्रॉम ओवी लिहिलंय, काय माहित कोणाला आहे.
ये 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 छोटू कुक कर cook.
बी काइंड इथे लिहिलंय, happy birthday be happy, be happy be kind, दोन मेसेजेस.
तिला काय करायचं?
सोनू, काय करायचंय तुला?
आणि याच्यामध्ये मी ठेवलं हे सगळं.
ये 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 ग ये माझे सोनू.
दोघांना लिहून ठेवलेलं तिने.
काय आहे ते
मग मम्मा आली का देईन ना, बाबा आली का देईन.
सोनू कुकर मम्माला कर.
दाखव कसं आहे.
I love you.
अच्छा, आमच्यासाठी बनवलंय.
हम्म, दोघांसाठी.
Close कर ना. आणि हे
सोनू असं ओ कुक ए कुकरी कुक
बी हॅपी, याच्यात पण तेच लिहिले बी हॅपी.
बिया
बी हॅपी. हो तर
धर.
आणि कुठे गेला अजून नाही सामान. इथे एक हार्ट आहे आपल्याकडे. इथे एक डायमंड आहे जो पडला.
काय काय बनवलंयस तू सोनू?
मध्ये हात काढायचा बघ, तुझ्या हात मध्ये जाईल, पूर्ण हातच फिटवून.
बाबाचा कसा म्हणते अशी त्या पकड ना. मग आलं ना.
हा, एक अजून हात निघाला.
प्रथा,
आणि एक फ्लावर पण मी बनवला, Flower बनवला एक, आणि एक अजून हात बनवला.
no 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 no. मस्त आहे.
आता याच्यात
ए प्रथा, नो नो.
तर ना ते काय तर उद्योग चाललेले असतात.
चल झोपायचं ओवी, उद्या शा- शाळा आहे ना उद्या. चल. हा ती बा करते.
दीदी झोपायचं का? हा दाखव बाबा ना. हा
बाबा बोल बाबा. ए बाबा.
काय काय झालं? बघी बघ बाबा कोणाचे?
थर्ड नंबर फेवरेट,
कुठली भाषा आहे रे?
सेकंड नंबर होता.
ए प्रथा, प्रथा,
पहिला नंबर सीताफळ,
ए प्रथा, प्रथा कुठे गेली बरं?
मँगो,
आई बा कुठे आहे ग
आणि थर्ड नंबर
ठीक आहे.
प्रथा? प्रथा कुठे गेली काय माहिती?
नऊ.
ते प्र- तुझी प्रथा का
ऑरेंज, लिची.
दी बघ ना.
आऊ, लागलं मला.
ते पण टाकलं. ती ना बघत होती नाही, ती ना बघत होती. हे बघ, तुला असा एक गेम देते बघ. बस इथे, इथे बस, इथे बस अशी. अगं इथे बस अशी. हा ओ
नाही राहणार ती एका जागी. ती राहू शकत नाही एका जागी.
बाबू इथे उभी राहा, उभी राहा, पायावर उभी राहा. हा उभी राहा, उभी राहा. हात पकड, हात पकड मामाचा. उभी राहा. हा अगं उभी राहा ना.
नाही अगं ती राहूच शकत नाही एका जागी.
अगं उभी राहा, उभी राहा, उभी राहा.
राहतच नाही राहत एका जागी.
बाबू?
मी पाय पकडते तिचा, मी तिचा पाय पकडते मामा.
तू कशाला पाय पकडते बाळा?
म्हणजे ती राहील एका जागी.
असं थांब नाही, असं बसूया आपण. असं बसूया, असं असं.
आता खुश झाली बघ.
नाही, पाय सोड, पाय सोड तुझे, पाय सोड, पाय सोड. हा
नाही नाही बसू शकत नाही ती.
नाही, तिला बसायचंच नाहीये, बसायचंच नाहीये.
एका जागी राहणारच नाही ती.
आता बघा. ए बाबू, प्रथा, सोनू कुठे गेली का? प्रथा, ए बाबू, आजीला नमस्कार कर. नमा नमा कर आजी.
हो माझं बाळ ते.
ए आजीला नमा नमा कर. इकडे इकडे नमा नमा.
नमा नमा काय
आजीला पाया पड.
जोजो कर, जोजो
घे
अगं सगळ्यांनी ठेवा असं कर.
कर, जोजो कर आजीला,
ए घे, मला पण कर.
बाबा पड, बाबा पड बघ.
जोजो कर, जोजो कर आजीला, जोजो कर.
जोजो काय असते?
जोजो जजो कर, जजो कर, जोजो जय सद्गुरू.
जय सद्गुरु समर्थ.
ती तिला
आता दीदीला बाबा, बाबांना नमा कर.
नाही,
हं. हा, खाली ठेव असं.
खाली ठेव पाय.
खाली ठेव. घे हे घे घे.
हा वरती पण ठेवता.
पड आता, पड घे ना, घे पड. हा दिला दी तू पण ग.
हा कर.
हा हं.
नमा कर बाबांना, इथे नमा कर. हं?
आता मूड नाही मिळत माझा. हा
मम्माला कर, मम्माच्या कर, मम्माच्या कर.
आता मूड नाहीये माझा. आई ग, जय सद्गुरू जय सद्गुरू. नको बाबाचं पाय.
मी बाकी आहे.
आता बाबा दीदीला पाठ, दीदी दीदी
तिचा मूडच नाही मिळत ती बघ.
बाबांना, बाबांना.
बाबांना दीदीला नमा कर. नमा नमा.
मला करायचंच नाही, मी चालली.
<laughs>
I, I, I. मी तुला जाऊ नाही देणार.
मम्माला केला ना, आता मी चालली.
आता बघितली, आता बघितली.
ऐ, तू नहीं जा सकता, तू नहीं जा सकता.
हा वा वा सोनू, व्हेरी गुड.
हे काय?
पाय दाबा, पाय दाबा. पाय दाबायला लागली. हा सोनू, दाब दाब.
आजी लवकर ये.
पायात दाबायला सांगितलं, पोट नको दाबू.
आजी लवकर ये.
हे असे असे पाय दाबतात का?
बघ पाय दाब, पाय दीदीचे पाय दाब, पाय दाब दीदीचे.
पाय दाब.
हा.
तिची पाय दाबायला तिची.
हो पायदाब दीदीचे पायदाब.
आई ते हसते बरं. त्याला काय कळलं?
<laughs>
हा? हा. दीदीचे पाय दाब, दीदीचे पाय दाब.
असे असे दाब. हे बघ दीदीचे असे पायदाब, असे असे.
गेलेले ना दाबायला.
हा असे असे दाब.
पाय दाब, दाब पाय दाब.
अगं बाय छान अगं बाबू माझा. दाब दाब, डोकं पण दाब जा डोकं. अभ्यास करून करून डोकं दुखते ना. हा थांब, ते बसलं थांब.
ही कुठली पद्धत ग पाय दाबायची? गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग मंडळी. आणि आता मी चाललोय रंजिताला सोडायला.
आली बघ.
हे बघा, ट्रेनला झालाय उशीर.
चल, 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 पाच मिनिटं बाकी आहे.
ट्रेनला उशीर नाही झाला, तुला उशीर झालाय. बाबू चल, आजी घेईला मध्ये, आतमध्ये घे घे.
चल बाबू नको ये, आपण नको जाऊया, ये ये नको जाऊया.
चल रंजिता, तू खाली चल लवकर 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 लवकर.
सू केला हा तिने.
चल मी येतो आई लवकर. हा टाटा बाबू, टाटा.
हा हा बाबा टाटा कर बाबांना. बाबा टाटा येतात ना बाबा येतात.
लगेच आलो पटकन पाच मिनिटात.
हा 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 लावून घे लावून घे. सू केलाय तिने.
चलो चलो चलो, उशीर झालाय, लवकर बस गाडीत. प्रथा बोल बाबा, बोल बाबा. ये ये ये, येऊ येऊ का?
या या
बोल.
बाबा या या. बोलो लवकर बस बस.
ये ये, चल मी चाललो, टाटा.
बोलो त्यांना, बोलो टाटा नको बोलू, बोलो या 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 सांग, या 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 बोलो ना. या लवकर या या
कोण पण कोण ये, तू बोलावं लागेल तुला. बोल लवकर. कुठे आहे ती? हा, मला ये ये सांगणारी कुठे गेली? कुठे आहे ती? कुठे गेली ती?
आले ना,
ये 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 ये, चल चल लवकर, चलो चलो अंदर, चलो अंदर अंदर, चलो बाहर नहीं जाने का रे बेटा, चलो चलो चल.
ये लवकर,
तुला भटकायची सवय लागलाय. नाही, मी नेणार नाही तुला, चल. नाही नाही, चलो.
तिला जायचं आहे.
नाही नाही, जाते तो बघ, दादा चालला बघ,
दादा चालला बघ, तो बघ तिकडे, तो बघ, तो बघ
तो बघ जाते, जा घे तिला आतमध्ये आई, सरळ वरती चढायला सुरुवात करेल.
काय करते बघ ना, काय काय चाललंय. चल ये, ये लवकर.
हम्म हम्म चल आपण जाऊया आई, चल आपण जाऊया, आम्ही चाललो, आम्ही चाललो. प्रथा नाही, चलो चलो, न न, चलो चलो अंदर.
चल बाबू ये, नको जाऊ ये.
बघ किती हट्टी झालाय. चल चला,
हे दरवाजा बंदच करून घे. ये ये बघ, ये, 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 ये. ते आपण बाबांना काय काय बाबा हा हा
दरवाजा बंद. आणि आज रंजितानी आप्पे केले. ताई कसे होते आप्पे?
अरे एक नंबर, सगळ्या भाज्या
ओवी ओवीनी तर खूप कौतुक केलं. हा हो का, कल्याणीला पण आवडले.
केलं पण आणि डब्याला पण घेऊन गेली. हो हो,
आणि थोडंसं पीठ ती बोलली ठेवलंय माझ्यासाठी.
थोडंसं पीठ आहे ना.
ही चटणी आहे वाटतं. अच्छा, हे हे आहे ना.
हो,
तर आई आता माझ्यासाठी गरम गरम काढते आप्पे आणि मग मी खाईन आप्पे. चल पकड माझा बोट पकड, चल. माहिती आहे तुझी आजी आहे माझ्यासोबत, तर चल चल चल. हे काय टाकलं याच्यामध्ये?
सगळ्या भाज्या,
अच्छा,
गाजर,
पीठ कसलं आहे पीठ?
हे पीठ नाही मला तर कसलं काय माहिती, तिलाच माहिती काय केलं. तांदळाचं असेल, तांदळाचं. मी तर नाही होती समोर, तिनेच काहीतरी केलं.
अच्छा,
ती काय काय करतच असते ना, ते चालूच असते. ओ तिला की रोहन तुझ्या गाड्या लावते जंतर मंतर.
ये प्रथा, ये ये लवकर ये, ये जंतर मंतर ये, हा ये लवकर माझ्या मागे ये. आजा. तर मंडळी काहीतरी वेगळं रंजितानी काल पण रात्री केलं होतं, ते तुम्हाला बघायला मिळेल उद्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये. काहीतरी वेगळी रेसिपी आहे, नक्की बघा. तर काल रात्री खूप उशीर झाला, दहा वाजले सगळं शूट वगैरे करताना, म्हणून आज व्हिडिओ आला नाही सकाळचा. तर उद्या किंवा परवा येईल, तुम्हाला बघायला मिळेलच. ये सोनू, कुठे गेला? अरे ये पकड, ये आपण बसूया, ये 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 ये. चल, कुठे चाललीस? हां जा, हां बाय बाय, टाटा.
चल चल घरात, बाहेर भटकायला पाहिजे तिला. चल बाहेर. दीदी बघ जाते का बाहेर, चला. आणि दुपारचं जेवण पण झालेलं आहे मंडळी. आणि आप्पे खूप छान होते, मस्त.
हा, थोडेसे राहिलेत नाही आप्पे, सकाळचे आप्पे आहेत ना, चटणी आप्पे आहेत.
आणि आता काय जेवायला काय आहे, काय राहिलं? अच्छा अच्छा. आणि हे काय आहे आज जेवायला?
हे आळू आळू शेंगदाणा आणि चणा.
अळू, शेंगदाणे, चणा.
हा
वा छान.
छान. आणि काय आठवण आणि भात केला, बस आजचं जेवण एवढंच.
तर मंडळी अशा प्रकारे आमची प्रथा झाली चौदा महिन्यांची. आणि रंजितानी काहीतरी स्पेशल बनवलं होतं काल, ते तुम्हाला बघायला मिळेल परवा सकाळी नऊ वाजता.
नऊ वाजता. लहान मुलांना आवडेल असा रेसिपी आहे.
हां, नक्की आवडेल. कदाचित बघितले असेल, कदाचित बघितले नसेल तरी काही फ्युजन तयार केलं आहे. तर परवा सकाळी बघायला विसरू नका. आणि तुम्ही पाहताय की एकत्र फॅमिलीमध्ये राहण्यामुळे प्रथा किती ॲक्टिव्ह होत चालली आहे. ओवीचं पण तसंच होतं आणि आता प्रथा बघा दिवसेंदिवस किती ॲक्टिव्ह होत चालली आहे.
किती पळते, धावपळ किती करते आता.
तर तुम्ही जर एकत्र राहत नसाल तरी शनिवार रविवारी भावाच्या किंवा बहिणीच्या किंवा आईवडिलांच्या घरी जाण्याचा प्रयत्न करा. एक दिवस सगळ्यांसोबत मुलं राहिली ना की मुलांना पण चांगलं वाटते. आणि आमचं तर ठीक आहे, आम्ही सातच जण आहेत.
चांगला वाटत.
तुझ्या नवलेशच्या घरात तर पंचवीस जण असतील ना?
बारा वीस वीस तर असेल सगळं सगळं मिळून.
वीस वीस जणांची फॅमिली आहे त्याची. इथे राहतात बोईसरमध्ये.
हो.
चार भाऊ, चार त्याच्या बायका, म्हणजे एक वहिनी नाही आहे, तीन बायका, सात.
चारच्या बायको मुलं सगळं.
आणि मुलं किती आहेत टोटल? दोन तुला, त्याला चार, सहा आणि सहा,
मुलं असेल चार तो सहा तीन चार चार परत चार आणि एक.
चार, आठ, नऊ आणि तुझी दोन, बरोबर अकरा आणि सात, एक अजून एक आहे वीस.
हा अकरा. अकरा अकरा आणि सात एकोणीस आणि एक अजून एक आहे सिंगल, वीस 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 झालं.
आणि लग्न करून गेली ती पकडली ना, तर वीस जणांची फॅमिली आहे.
हा ते पकडलं.
हे सगळे राहत आहेत चौघ जण भाऊ एकत्र. तर हे खूप महत्त्वाचं आहे. मी तर प्रयत्न करतोच की सगळ्यांनी एकत्र राहावं. भूतकाळ आपण बदलू शकत नाही, भविष्यकाळ आपल्या हातात नाही आहे, पण वर्तमानकाळ आपल्या हातात आहे. तर जे पण करायचं असेल ते आताच करावं लागेल. तर तुम्ही पण प्रयत्न करा आई वडील, भाऊ किंवा बहिणीच्या घरी जाऊन विकेंड ॲटलिस्ट एकत्र राहण्याचा.
राहण्याचा प्रयत्न करायचा, जोपर्यंत चालतो तोपर्यंत चालवायचं, काय आहे की नाही, धक्का मारा के चलो चलो.
बरं मग हां, किंवा हां किंवा इन्व्हाइट करा. पुढे का होईल आपल्याला माहिती नाही आहे, जितकं होईल तितकं आपण करत राहूया.
माहिती नाही.
भेटूया उद्या सकाळी नऊ वाजता क्रेझी फूडी रंजितावर एक छानशा व्हिडिओसोबत. Till then.
Bye.